आज आपण चार वेगवेगळ्या पद्धतीने पोळ्या किंवा चपात्या कशा करायच्या ते बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला जितक्या पोळ्या करायच्या आहेत तितकंच पीठ मोजून कसं घ्यायचं, यामुळे पोळ्या एक्स्ट्राही होत नाही किंवा कमीही पडत नाही हे सांगणार आहे. शिवाय मौसूद पोळ्या होण्यासाठी कणिक कशी भिजवायची, पाण्याचं योग्य प्रमाण किती घ्यायचं हेही सांगणार आहे. तुम्ही म्हणाल आम्ही तर रोज पोळ्या करतो, ही काय आम्हाला नवीन शिकवणार, पण हा व्हिडिओ खास नवशिक्यांसाठी आहे. व्हिडिओ करताना बऱ्याच बारीक बारीक टिप्स सांगितलेल्या आहेत, जे अगदी रोज पोळ्या करत असतील त्यांनाही कदाचित या व्हिडिओचा फायदा होऊ शकतो. पोळ्या करणं हे प्रत्येक गृहिणीचं अगदी रोजचंच काम आहे, त्यामुळे तुमच्याकडेही काही छान छान टिप्स असतील तर जरूर कमेंट्समध्ये कळवा. शिवाय या व्हिडिओमध्ये मी पोळ्यांच्या कणकेपासून सगळ्यांना आवडेल असा झटकीपट नाश्त्याचा पदार्थ कसा करायचा हेही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता जरूर शेवटपर्यंत बघा. हाय, मी स्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपण जितक्या पोळ्या हव्या तितकंच पीठ कसं घ्यायचं ते बघूया. आज मला मध्यम आकाराच्या बारा पोळ्या करायच्या आहेत. एक कप पिठामध्ये मध्यम आकाराच्या चार पोळ्या होतात, असे मी तीन कप ही कणिक घेते आहे. आता सगळ्यांकडे असा हा मेजरिंग कप नसतो, त्यामुळे मेजरिंग कप ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी पीठ कसं मोजून घ्यायचं हेही सांगते. बारा पोळ्यांसाठीचं जे पीठ आपण मेजरिंग कपने मोजून घेतलं तेच पीठ आपण हाताने मोजून घेऊया. तर हाताची मूठ संपूर्ण बंद न करता हातामध्ये जितकं पीठ मावेल तितक्या पिठात एक पोळी होते. आता आपण हाताने पीठ मोजून घेऊया. हे दुसऱ्या पोळीचं पीठ, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि हे बारा. आता बारा पोळ्यांचं पीठ होऊन अगदी एवढंसं पीठ उरलेलं आहे. तर साधारण बारा पोळ्यांचं पीठ आपण हाताने असं मोजून घेतलेलं आहे. यात चवीपुरता मीठ घालून घेऊया. कणिक भिजवण्यासाठी खूप अगदी पसरट भांडं न घेता असं थोडं खोलगट भांडं घेतलं की कणिक अगदी पटकन भिजवली जाते. आता पाण्याचं प्रमाण बघूया. इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यासाठी अर्ध म्हणजे साधारण दीड कप पाणी मला लागणार आहे. त्यातलं एक कप पाणी तर मी यात घालूनच घेते, कारण आपल्याला एक कपापेक्षा जास्तच पाणी लागणार आहे. आणि अजून थोडं पाणी मी बाजूला घेऊन ठेवते. सुरुवातीला कणिक आपण फक्त ओली करून घेणार आहोत, खूप मळायची नाहीये. लागलं तर आपण नंतर अजून पाणी घेऊया. आता पोळ्या करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कणिक भिजवणं आहे. पोळ्यांची कणिक जर नीट भिजवली गेली नाही तर पोळ्या कधी कडक होतात, कधी चिवट होतात किंवा वातड होतात. तसं बघितलं तर कणिक भिजवणं फार अवघड काम नाहीये, पण कणिक भिजवायची एक विशिष्ट पद्धत आहे. त्या पद्धतीने जर कणिक भिजवली तर कणिक मळायला वेळही कमी लागतो, कणिक अगदी मऊसर मळली जाते, पोळ्याही छान मऊ लुसलुशीत होतात आणि सकाळी केलेल्या पोळ्या संध्याकाळपर्यंत अगदी नरम राहतात. पीठ अजून मला बरंच कोरडं वाटतंय म्हणून अजून थोडं पाणी यात घालून घेऊया.
तर इथे आपली कणिक भिजवून झालेली आहे. खूपही घट्ट नाही आणि खूपही सैल नाही अशी मी कणिक भिजवून घेतलेली आहे. हे भांडं छान चकचकीत करण्यासाठी यावर थोडं गव्हाचं कोरडं पीठ घालून घ्यायचं. हाताला लागलेली कणिकही अशी कोरड्या पिठाने काढून घ्यायची आणि भांड्याला लागलेली कणिकही अशी कोरड्या पिठाने घासली की अगदी पटकन निघते आणि भांडं इतकं स्वच्छ होतं की अगदी कळतच नाही तुम्ही यात कणिक भिजवली आहे ते. तर हे कणिक भिजवण्यासाठी एक वाटी आणि अजून थोडं पाणी आपण वापरलेलं आहे, म्हणजे दीड वाटीपेक्षा कमी पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. कणिक वरून अगदी कोरडी होऊ नये म्हणून एक चमचाभर तेल वरच्या बाजूने आपण फक्त लावून घेऊया. आता यावर मी झाकण ठेवते आहे आणि पंधरा ते वीस मिनिट ही कणिक आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे, म्हणजे कणिक छान मुरेल. कणिक मुरली की आपण चार वेगवेगळ्या पद्धतीने पोळ्यांचे प्रकार बघणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर साधारण वीस मिनिट मी कणिक अगदी छान मुरू दिलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटात कणिक इतकी छान मुरते की आपल्याला खूप मळायचीही गरज नाही पडत. अगदी दोन मिनिट फक्त ही कणिक आपण पुन्हा मळून घेणार आहोत. तर अगदी दोनच मिनिट ही कणिक मी मळून घेतलेली आहे. खूपही घट्ट नाही आणि खूपही सैल नाही अशी ही कणिक मी मळून घेतलेली आहे. आता कणकेचे अगदी सारख्या आकाराचे सुरुवातीला गोळे करून घ्यायचे. आधी गोळे करून घेतले की पोळ्या अगदी पटापट लाटता येतात आणि सगळ्या पोळ्या सारख्या आकाराच्या होतात. साधारण लिंबापेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा गोळा घेतला की मध्यम आकाराची पोळी होते. आपण मोजून बारा पोळ्यांची कणिक भिजवलेली आहे. तर आता इथे चार गोळे झालेत, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. तर आपण भिजवलेल्या कणकेचे अगदी सारख्या आकाराचे बारा गोळे झालेले आहेत. तर यातला एक गोळा घेते आणि आता आपण पोळी लाटायला घेऊया. सुरुवातीला आपण सगळ्यात सोपी, अजिबात दुपडी किंवा तिपडी न करता हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी कमीत कमी तेलाचा वापर करून ही पोळी करणार आहोत. कणकेचा गोळा गव्हाच्या पिठात व्यवस्थित घोळवून घेतलेला आहे. पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायची, सगळ्या बाजूनी सारखं प्रेशर देऊन पोळी लाटायची आणि कडेला जास्त जाड राहणार नाही याची काळजी घ्यायची. पहिल्यांदाच पोळी लाटणाऱ्यांना अगदी गोल पोळी लगेचच लाटता येणार नाही. कुठल्याही देशाचे नकाशे सुरुवातीला झाले तरी सरावाने हळूहळू गोल पोळी नक्कीच लाटता येते. लाटताना पोळी जर पोळपाटाला चिकटायला लागली तर दोन्ही बाजूनी पीठ लावून घ्यायचं. माझा मुलगा साधारण बारा वर्षाचा असताना त्याला पोळ्या लाटायची खूप हौस होती. मी पोळ्या लाटताना रोज एक पोळी त्याला लाटायला द्यायची. साधारण आठ एक दिवस रोज पोळी लाटल्यावर त्याला छान गोल पोळी लाटायला लागली आणि मग त्याला पोळ्या मी भाजायलाही शिकवलं. त्याने लाटलेल्या आणि टम्म फुगलेल्या पोळ्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे.
एक गंमत म्हणून तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. गरम गरम तव्यावर पोळी भाजून घेऊया. पोळ्या भाजताना तवा छान गरम झालेला असला पाहिजे. सुरुवातीला तव्याकडची बाजू थोडी कोवळी भाजून घ्यायची, वरच्या बाजूने असे थोडेसे बबल्स आले की पोळी उलटवून घ्यायची. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे पोळी भाजताना नेहमी गॅसची फ्लेम मध्यम ते मोठी ठेवायची. आता तव्यावर असलेली बाजू आपल्याला पूर्ण भाजून घ्यायची आहे. कडेकडेने असं थोडं कापडाने दाबून घेतलं तर पोळी अगदी व्यवस्थित शेकली जाते आणि कच्ची राहत नाही. त्या बाजूने पोळी छान भाजून झाली की आता पोळी उलटवून घेऊया आणि आता पोळीची दुसरी बाजू छान शेकून घ्यायची. या पोळीला आपण दुपडी केली नाही किंवा तिपडी केली नाही तरीही पोळी अगदी व्यवस्थित फुगते. आणि पोळी अशी छान फुगली की आत असलेल्या वाफेमुळे पोळी अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजते आणि पोळी कच्ची राहत नाही. तर इथे आपली बिना दुपडीची बिना तिपडीची साधी सोपी पोळी तयार झालेली आहे. पोळ्या गरम गरम असताना एखाद्या टोपलीत किंवा एखाद्या जाळीवर काढून ठेवायच्या. आवडत असल्यास पोळ्यांना थोडंसं तूप किंवा तेल लावलं तर पोळ्या बराच वेळ अशा छान नरम राहतात. तर आता आपण पोळीचा दुसरा प्रकार करूया, ती म्हणजे दुपडीची पोळी. ही पोळी करायला अगदी सोपी आहे. सुरुवातीला पोळी लाटताना थोडीशी उभट आकाराची पोळी लाटून घ्यायची. इतपत लाटून झाली की मधून असे दाबून याचे दोन भाग करून घ्यायचे. दोन्ही बाजूंना थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आणि यावर अगदी थोडंसं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे पोळीचे पदर छान सुटतात. आणि ही पोळी अशी मधून फोल्ड करून घ्यायची. खाली जर थोडीशी टोकं असतील तर ती हाताने अशी दाबून घ्यायची आणि आता याची पोळी लाटून घेऊया. आपण आधीची पोळी लाटली तशीच अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. आता जिथे थोडासा आकार बिघडलाय असं वाटतंय तिथे लाटणे थोडंसं लाटून आकार गोल करून घ्यायचा. हे सरावाने अगदी सहज जमतं. आधी सांगितल्याप्रमाणे पोळी लाटताना सगळ्या बाजूनी अगदी सारखं प्रेशर द्यायचं आणि कडेला पोळी जाड राहणार नाही याची काळजी घ्यायची. संपूर्ण पोळी लाटून झाली की वरच्या बाजूने असं एकदा लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे पोळी कुठे जाड किंवा बारीक असेल तर अगदी सारखी लाटली जाते. ही पोळी आपण भाजून घेऊया. तवा अगदी व्यवस्थित तापलेला आहे. तव्यावर पोळी टाकायची आणि आधी दाखवल्याप्रमाणेच खालची बाजू थोडीशी कोवळी भाजली गेली की उलटवून घ्यायची. आता तव्यावर असलेली बाजू आपल्याला छान पूर्ण भाजून घ्यायची आहे. पोळीला दुपडी करून मध्ये पीठ लावून घेतल्यामुळे पोळी अगदी छान पटकन फुगते. पोळी एका बाजूने छान भाजली गेली की उलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने पूर्ण भाजून घ्यायची. पोळी भाजताना पोळीच्या ज्या भागातून थोडीशी वाफ बाहेर जाते असं दिसलं की त्या भागावर जर कापड ठेवून असं दाबून घेतलं तर वाफ बाहेर जात नाही आणि पोळी अगदी छान फुगते. तर इथे आपली दुपडीची पोळी भाजून झालेली आहे, ती आपण जाळीवर काढून घेऊया.
आता आपण पोळीचा तिसरा प्रकार बघूया. या पोळीला मी टिपडीची पोळी म्हणतो किंवा चार पदरी पोळी म्हणू शकता. तर सगळ्यात सुरुवातीला अशी पुरी इतकी पोळी लाटून घ्यायची आणि आधी दाखवल्याप्रमाणे याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. सगळ्या बाजूने तेल व्यवस्थित लावून झालं की यावर थोडंसं पीठ भुरभुरवून घ्यायचं. पोळी अशी फोल्ड करून घ्यायची. पुन्हा यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुन्हा यावर थोडंसं पीठ भुरभुरवून घ्यायचं आणि अजून एकदा फोल्ड करून घ्यायची. आता याचा जो त्रिकोणी आकार आहे त्याचा आपण गोल करूया. तिन्ही त्रिकोणाची टोकं अशी दाबून घेतली की असा छान गोल आकार येतो. मग पोळी लाटायला अगदी सोपं जातं. आता आपण नेहमीची जशी पोळी लाटतो तशी पोळी लाटून घ्यायची. आपण पोळी दोनदा फोल्ड केली म्हणजे या पोळीला चार पदर आलेले आहेत म्हणून याला चारपदरी पोळी म्हणतात. शिवाय प्रत्येक फोल्डमध्ये थोडंसं तेल लावून वरून पीठ भुरभुरल्यामुळे पोळीचे पदर छान सुटतात आणि पोळी मस्त फुगते. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. सगळ्यात शेवटी वरून असं लाटणं फिरवून घेतलं की पोळी अगदी सारखी लाटली जाते. आता आपण पोळी भाजून घेऊया. तवा छान तापलेला आहे. तव्यावर पोळी टाकल्यावर तव्याकडची जी बाजू आहे ती थोडी कोवळी भाजून घ्यायची. थोडे असे बारीक बारीक बुडबुडे आले की उलटवून घ्यायची. आता तव्याकडची बाजू पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायची. कापडाने अशा थोड्या कडा दाबून घेतल्या की कडाही व्यवस्थित शिजतात, कच्च्या राहत नाही. एक बाजू पूर्ण झाली की उलटवून घेऊया आणि दुसऱ्याही बाजूने पोळी व्यवस्थित भाजून घेऊया. तर इथे आपली तिपडीची पोळी तयार झालेली आहे. ती मी आता जाळीवर काढून घेते. आता पोळ्यांमधला सगळ्यात सोपा प्रकार म्हणजे आपण फुलका करणार आहोत. आता हा फुलका करताना दुपडी किंवा तिपडी करायची नाहीये. सगळ्या बाजूनी फुलका अगदी सारखा लाटून घ्यायचा. लाटताना वाटलं तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं म्हणजे फुलका पोळपाटाला चिकटत नाही. हे फुलके नेहमीच्या पोळ्यांपेक्षा थोडे छोटेच करायचे. तर इथे माझा फुलका लाटून झालेला आहे. आता आपण फुलका भाजायला घेऊया. फुलका भाजायची पद्धत इतर पोळ्यांपेक्षा थोडी वेगळी आहे. तर सुरुवातीला तव्यावर टाकल्या टाकल्या आधी दाखवल्याप्रमाणेच तव्याकडची जी बाजू आहे ती थोडी कोवळी भाजायची आहे. थोडी वर असे बुडबुडे आले की उलटवून घ्यायचं. आता फुलक्याची तव्याकडची बाजू अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. फुलक्याची एक बाजू अगदी व्यवस्थित भाजली गेली की तवा बाजूला करायचा आणि जी बाजू अर्धवट भाजली आहे ती गॅसवर डायरेक्ट भाजून घ्यायची. फुलका गॅसवर टाकल्या टाकल्या मस्त टम्म फुगतो. इथे आपला फुलका तयार झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपण पोळीचा प्रकार न बघता पोळ्यांच्या कणकेपासून एक मस्त नाश्त्याचा पदार्थ बघूया. तर इथे मी दोन कणकेचे गोळे घेतलेले आहेत. गोळे थोडे छोटे आहेत म्हणून मी दोन घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटा किंवा मोठा गोळा घेऊ शकता. आता याची आपण पुरी लाटतो तशी थोडीशी पोळी लाटून घेऊया. आता आपण जशी तिपडीची पोळी केली तशीच याची पोळी करायची आहे, पण यामध्ये आपण थोडीशी मिरची पावडर घालणार आहोत आणि थोडंसं मीठ घालणार आहोत.
पोळ्यांची कणिक भिजवलेली असेल आणि नाश्त्यासाठी काय करायचं सुचत नसेल तर एखाद वेळेला ही पोळी आपण नक्कीच करू शकतो. आमच्याकडे ही पोळी सगळ्यांना खूप आवडते. आता यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता इथे मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, याऐवजी तुम्ही थोडासा कांदा लसूण मसाला घालूनही ही पोळी करू शकता. आता ही पोळी आपण फोल्ड करून घेऊया आणि अजून एकदा फोल्ड करून घेऊया. आता आपण नेहमी लाटतो तशी याची पोळी लाटून घेऊया. फक्त ही पोळी लाटताना नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची, खूप अगदी पातळ लाटायची नाही. तुमच्याकडे कोणाकडे अशी पोळी करतात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय तुमच्याकडे या पोळीला काय म्हणतात हेही नक्की सांगा. तर इथे मी अशी थोडीशी जाडसर पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण ही पोळी भाजून घेऊया. नेहमीच्या पोळ्यांसारखीच ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. वर असे थोडेसे बुडबुडे आले की पोळी आता उलटवून घेऊया. खालच्या बाजूनी पोळी अगदी व्यवस्थित होऊ देऊया. एका बाजूनी झाली की उलटवून घेऊया. आता पोळीच्या ज्या भागातून वाफ बाहेर जाते असं दिसलं की तो भाग उलटण्याने किंवा कापडाने असा दाबून घ्यायचा, म्हणजे पोळी मस्त फुगते. वरच्या बाजूने थोडं तूप घालून घेऊया. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही घालू शकता. आता पुन्हा एकदा उलटवून घेऊया. आता तूप लावलेली बाजू तव्यावर गेल्यावर गॅसची फ्लेम अगदी लो करायची, नाही तर मग पोळी करपू शकते. वरच्याही बाजूने थोडंसं तूप लावून घेऊया. दोन्ही बाजूनी मस्त तूप किंवा तेल लावून ही पोळी मस्त खरपूस भाजून घ्यायची. गरमागरम पोळी मस्तच लागते. तर इथे आपली मस्त गरमागरम तिखट पोळी तयार झालेली आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी पाच वेगवेगळ्या पद्धतीने पोळ्या कशा करायच्या ते दाखवलं, तिखट पोळी दाखवली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट नक्की करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.